कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूण तालुक्यातील धामणवे येथील निवृत्त शिक्षिका वर्षा जोशी यांचा खून महाराष्ट्रभर खळबळ उडवणारा ठरला होता. अडुसष्ट वर्षांचा जोशी यांचा खून दागिने आणि पैशांसाठी करण्यात आला असल्याचा संशय पोलीस तपासात समोर आलाय. चिपळूण पोलिसांनी अधीक्षक नितीन बगाटे आणि पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा युद्धपातळीवर तपास सुरू केला होता. पोलिसांच्या शोधात महत्त्वाचे दागिने सापडले असून एका आरोपीला जयेश गोंधळेकर याला अटक करण्यात आली आहे, तर दुसरा आरोपी फरार असून त्याचा तपास सुरू आहे. पोलीस त्याला लवकरात लवकर अटक करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. प्रकरणात पुढील तपास पोलीस ठाणे करत आहेत.
वर्षा वासुदेव जोशी वय पासष्ट वर्ष राहणार धामणवणे यांचा सहा ते सात तारखेच्या दरम्यान निर्घृण खून झाला होता आणि ही हत्या जयेश भालचंद्र गोंधळेकर हा एक इसम आणि त्याचा एक साथीदार अशी दोघांनी मिळून केलेली अशी प्राथमिक तपासात आमच्याकडे माहिती आलेली आहे. त्यातला पहिला आरोपी जो आहे जयेश गोंधळेकर याला रत्नागिरी पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्यामध्ये त्यांचा उद्देश हा चोरी करण्याचा होता. जयेश गोंधळेकर हा वर्षा जोशी यांच्याशी परिचित होता आणि त्यामधून त्याला असा संशय होता की त्यांच्या घरात खूप सारा सोनं आणि पैसा आहे. या अनुषंगाने त्यांनी त्याच्या मित्रासोबत त्यांचा मर्डर केला आणि त्या घरात असलेला ऐवज जो होता तो तो घेऊन गेला. त्याचबरोबर त्यांनी डी व्ही आर आणि हार्ड डिस्क कॉम्प्युटरची त्यांच्या हे ते घेऊन गेले होते. आम्ही ती बरामद केलेली आहे हार्ड डिस्क आणि पुढील तपास पोलीस करत आहेत.